नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शिलवंत आपलं सरसे स्वागत करत आहे. आज दिनांक 12 सप्टेंबर 2025, वार शुक्रवार, गुलटेकडी मार्केट यार्ड, पुणे. आज फुलांच्या दरामध्ये थोडीसे सुधारणा पाहायला मिळते. त्याचबरोबर भाजीपाल्यांचे दर काय पाहायला मिळतात हे आपण पाहणार आहोत. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. गुलाबची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः 80 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते 50 रुपयापासून देखील डच गुलाबसाठी दर पाहायला मिळते. जिप्सफुलाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये 100 रुपयापर्यंत तर हलक्या मालासाठी 50 रुपयापासून देखील जिप्सफुलाचे दर पाहायला मिळतात. जरबेराची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः 20 रुपयापर्यंत तर हलक्या मालासाठी 10 रुपयापासून देखील जरबेरासाठी दर पाहायला मिळतो. पिंक डीजे तसेच ब्ल्यू डीजेची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 25 तर हलक्या मालासाठी 10 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतो. गुलछडीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये गुलछडीसाठी साधारणतः दर जे आहे 150 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतात. हलके माल जे आहे ते 80 ते 100 रुपयापासून देखील आज दर पाहायला मिळतात. शेवंतीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये सेंट व्हाईट शेवंतीसाठी साधारणतः 100 रुपयापर्यंत तर बागेश्री शेवंतीसाठी 50 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. तर हलके माल जे ते 20 ते 25 रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. झेंडूची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर आज मार्केटमध्ये आवक कमी झालेली आहे. त्याचबरोबर झेंडूच्या दरामध्ये देखील आज बदल पाहायला मिळते. चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः 12 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते 7 ते 8 रुपयापासून देखील झेंडूसाठी दर पाहायला मिळते. तुकडा गुलाबची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः 40 रुपयापर्यंत तर हलक्या मालासाठी 20 रुपयापासून देखील तुकडा गुलाबसाठी दर पाहायला मिळतोय. त्यांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर आज 80 गाड्यांची आवक मार्केटमध्ये झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये कांद्यांसाठी साधारणतः 14 रुपयापर्यंत गोळ्या साईजमध्ये दर पाहायला मिळते. या ठिकाणी आपण आवक पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये जुन्या कांद्यासाठी साधारणतः 14 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर सरासरी जर मार्केटमध्ये पाहिलं तर 10 ते 13 रुपयाच्या दरम्यान आपल्याला मोठ्या प्रमाणात कांद्याची विक्री होताना पाहायला मिळते. हलके माल जे ते 5 ते 10 रुपयाच्या दरम्यान आपल्याला विक्री होताना पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. हलके मालांची देखील आवक मार्केटमध्ये बऱ्यापैकी आपल्याला वाढताना पाहायला मिळते. त्याचबरोबर नवीन नवीन कांद्याची आवक देखील आपल्याला पाहायला मिळते. तर नवीन कांद्यासाठी साधारणतः चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः 10 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर लहान साईजमध्ये हलके माल जे ते 5 रुपयापासून देखील आपल्याला कांद्यांचे दर पाहायला मिळतात. आज मार्केटमध्ये आग्रा बटाट्यांसाठी साधारणतः 28 गाड्यांची आवक झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये दरामध्ये देखील सुधारणा पाहायला मिळते. चांगले माल जे ते 16 ते 17 रुपयाच्या दरम्यान आपल्याला विक्री होताना पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर हलक्या मालासाठी 11 ते 12 रुपयापासून देखील बटाट्यांचे दर पाहायला मिळतात. आवक मार्केटमध्ये भरपूर आहे. त्याचबरोबर दरामध्ये देखील आज सुधारणा बटाट्यांसाठी पाहायला मिळते.
दुधी भोपळ्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप टॉप क्वालिटीमध्ये दुधी भोपळ्यासाठी साधारणतः दर जे आहे ते 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 14 ते 15 रुपयापासून देखील दुधी भोपळ्यासाठी दर पाहायला होते. आवक मोठ्या प्रमाणात वाढलेली पाहायला होते. त्याचबरोबर दरामध्ये देखील आज घसरण पाहायला होते. शिमला मिरचीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे आहे ते 50 ते 52 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे आहे ते 15 ते 20 रुपयापासून देखील आपल्याला शिमला मिरचीसाठी दर पाहायला होतात. टोमॅटोची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर चांगल्या क्वालिटीमध्ये टोमॅटोसाठी साधारणतः 15 ते 16 रुपयापर्यंत दर पाहायला होता. हलके माल जे ते 7 ते 8 रुपयापासून देखील दर पाहायला होतात. तर बुगी मालासाठी साधारणतः 4 ते 5 रुपयापासून देखील टोमॅटोसाठी दर पाहायला होतात. कारल्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये कारल्यासाठी साधारणतः 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलके माल जे ते 20 रुपयापासून देखील कारल्यासाठी दर पाहायला होतात. वालगेवडीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 35 रुपयापर्यंत तर हलक्या मालासाठी 25 ते 30 रुपयापासून देखील दर पाहायला होतोय. चवळीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 25 रुपयापर्यंत तर हलक्या मालासाठी 15 रुपयापासून देखील चवळीचे दर पाहायला मिळतात. रताळ्यांची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप टॉप क्वालिटीमध्ये 30 रुपयापर्यंत तर हलक्या मालासाठी 15 ते 20 रुपयापासून देखील आपल्याला रताळ्यांचे दर पाहायला मिळतात. बिटासाठी क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 10 रुपयापर्यंत तर हलक्या मालासाठी 5 ते 6 रुपयापासून देखील आपल्याला बिटांसाठी दर पाहायला मिळतोय. भावनगरी मिरचीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः 25 ते 27 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलके माल जे ते 12 ते 15 रुपयापासून देखील दर पाहायला होतात. हिरव्या चायना काकडीची आवक कमी असल्यामुळे बरेच दिवसापासून दर जे आहे ते साधारणतः 25 ते 30 रुपयाच्या दरम्यान दर पाहायला होते. तर पांढऱ्या चायना काकडीसाठी साधारणतः दर जे ते 16 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतात. पांढऱ्या तसेच हिरव्या काकडीसाठी साधारणतः 10 ते 12 रुपयाच्या दरम्यान दर पाहायला होत आहे. हलके माल जे ते 5 ते 6 रुपयापासून देखील दर पाहायला होतात. वांग्यांची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये वांग्यासाठी साधारणतः दर जे ते 50 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतात. हलके माल जे ते 25 ते 30 रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला होतात. पुणेर गवारची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 70 ते 75 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतात. हलके माल जे ते 35 ते 40 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला होतात. भेंडीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 40 रुपयापर्यंत तर हलक्या मालासाठी 20 रुपयापासून देखील भेंडीसाठी दर पाहायला मिळतोय. पांढऱ्या कारल्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 30 रुपयापर्यंत तर हलक्या मालासाठी 20 रुपयापासून देखील कारल्यासाठी दर पाहायला मिळतोय. दोडक्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलके माल जे ते 20 ते 25 रुपयापासून देखील दर पाहायला होतोय. शेवग्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 70 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलकी माल जे ते 25 ते 30 रुपयापासून देखील दर पाहायला होतोय. डांगरची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 12 रुपयापर्यंत तर हलक्या मालासाठी 6 रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला होते. पावट्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 40 रुपयापर्यंत तर हलक्या मालासाठी 25 रुपयापासून देखील पावट्यासाठी दर पाहायला होते. राजमाची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 50 रुपयापर्यंत जर हलक्या मालासाठी 30 रुपयापासून देखील राजमासाठी दर पाहायला मिळतात. जळगाव वांग्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे आहे ते 22 ते 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते 14 ते 15 रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला होतात. काळे भारताच्या वांग्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 25 तर हलक्या मालासाठी 8 ते 10 रुपयापासून देखील दर पाहायला होतोय. कोबीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये कोबीसाठी साधारणतः दर जे आहे ते 10 रुपयापर्यंत तर हलक्या मालासाठी 5 ते 6 रुपयापासून देखील कोबीसाठी दर पाहायला होतोय. फ्लावरची क्वालिटीनुसार चांगले एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये फ्लावरसाठी साधारणतः 20 ते 22 रुपयापर्यंत तर हलक्या मालासाठी 8 ते 10 रुपयापासून देखील फ्लावरसाठी दर पाहायला होतो. आलूची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये सातारा आलेसाठी साधारणतः 40 रुपयापर्यंत दर पाहायला होतात, तर कवळ्या आल्यासाठी साधारणतः 15 ते 20 रुपयाच्या दरम्यान आपल्याला दर पाहायला होतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. बरेच दिवसापासून कवळ्या आल्याची आवक जी आहे ते मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात पाहायला मिळते. पालकची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे ते 12 रुपयापर्यंत उच्च दर पाहायला होते. हलके माल जे ते 7 ते 8 रुपयापासून देखील पालकसाठी दर पाहायला मिळतात. कोथिंबीरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये विलायती कोथिंबीरसाठी साधारणतः 7 रुपयापर्यंत तर गावरान कोथिंबीरसाठी 10 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलके माल जे ते 5 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. मेथीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे ते 12 रुपयापर्यंत तर हलके माल जे ते 7 ते 8 रुपयापासून देखील मेथीसाठी दर पाहायला होते. शेपूची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः 7 रुपयापर्यंत दर पाहायला होतोय. हलके माल जे ते 4 ते 3 रुपयापासून देखील शेपूसाठी दर पाहायला मिळतोय. हिरवी मिरचीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 20 ते 22 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतं. हलके माल जे ते 10 रुपयापासून देखील हिरवी मिरचीचे दर पाहायला मिळतात. कलिंगडची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः 13 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलके माल जे ते 5 ते 6 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला होतात. मोसंबीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. मोठ्या प्रमाणात मोसंबीची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः 40-35 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 12 ते 15 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळते. चांगले माल जे ते साधारणतः 35 रुपयापर्यंत उच्चांकी दर मोसंबीसाठी आज पाहायला मिळतोय. डाळिंबची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये डाळिंबसाठी साधारणतः दर जे आहे ते 240 रुपयापर्यंत दर पाहायला होते. तर हलके लहान साईजमध्ये साधारणतः 50 ते 60 रुपयापासून देखील दर पाहायला होतात.
हे 20 रुपये किलो आहे ना?
पेरूची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पेरूसाठी साधारणतः दर जे ते 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 10 ते 15 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला होतात. आवक मार्केटमध्ये कमी होताना पाहायला होते, त्याचबरोबर दरही आपल्याला सुधारलेले पाहायला होतात. ड्रॅगनची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये ड्रॅगनसाठी साधारणतः दर जे आहे 90 ते 95 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 30 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला होतोय. लिंबांची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये लिंबांचे दर जे येते साधारणतः 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतं. हलके माल जे येते 12 ते 15 रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला होतात. मार्केटमध्ये आवक थोडीशी आज पाहायला मिळते, त्याचबरोबर दरही आपल्याला स्थिर असलेले पाहायला मिळतात. पण आवक या ठिकाणी आपण पाहू शकतो चांगल्या क्वालिटीमध्ये सुटपांसाठी साधारणतः 10 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे आहे ते 6 ते 7 रुपयापासून देखील सुटपांसाठी दर पाहायला होतात. मार्केटमध्ये आवक भरपूर पाहायला मिळते, त्याचबरोबर दरही आपल्याला बरेच दिवसापासून कमी झालेले पाहायला होतात. गावरान सीताफळाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर आज चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः जम्बो साईजमध्ये 120 रुपयापर्यंत उच्चांकी दर सीताफळासाठी पाहायला मिळतात. तर लहान साईजमध्ये हलके माल जे ते 10 ते 15 रुपयापासून देखील सीताफळासाठी दर पाहायला होतो.
पळवून लावता आलेल्या.
संतरबूजची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर संतरबूजसाठी पाहायला होतं. तर हलके माल जे ते 10 ते 12 रुपयापासून देखील संतरबूजसाठी दर पाहायला होतात.